परतवाडा अमरावती मार्गावरील बसस्थानकात 3 आतंकवादी शिरले. अमरावती जाणाऱ्या बसमध्ये त्यांनी 40 प्रवाशांना ओलीस ठेवले. त्यांना सोडण्यासाठी आतंकवादीने 10 लाखांची मागणी केली. पोलिसांनी मोठ्या शिताफीने सर्वांची सही सलामत सुटका केली. पोलिसांच्या या मॉकड्रिलमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती.
जे कोणी आहेत बसमध्ये, मी ठाणेदार परतवाडा, मी आवाहन करतो, आपले जे काही म्हणणं असेल ते आपण शांततेनं आम्हाला सांगावं. गाडीच्या खाली एक जण यावं.
शेकडो प्रवासी बसस्थानकात काळजाचा ठोका चुकेल असे डोळ्यात अंजन घालून हा सर्व प्रकार पाहत होते. पोलीस विभागात आतंकवाद्यापासून सुटका करायची झाल्यास कशा पद्धतीने कारवाई करावी यासाठी मॉकड्रिलचा सराव केला जातो. मंगळवारी सायंकाळी 5 वाजता या आगारात आलेल्या आतंकवाद्यांनी अमरावतीकडे जाणारी बस हायजॅक केली. 40 प्रवाशांना अर्धा तास ओलीस ठेवले. पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी तात्काळ दाखल झाला. दंगा नियंत्रण पथक, QRT विशेष दल, अग्निशमन विभाग, डॉग स्क्वॉड, बॉम्ब नाशक पथक आणि परतवाडा, अचलपूर व सर्व शिरसगाव आणि इतर पोलीस स्टेशनमधील 100 पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी, अधिकारी या सरावादरम्यान उपस्थित होते. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड हे परतवाडा येथे हजर होते. त्यांच्या नेतृत्वात अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, SDPO Atul Navgire, परतवाड्याचे ठाणेदार संदीप चव्हाण, सरमसपुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार शहाजी रुपनार, अचलपूरचे ठाणेदार चव्हाण, शिरसगावचे प्रशांत गीतेसह इतरही अधिकारी उपस्थित होते.
हायजेकर्स यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला पाठवलेलं आहे. यशस्वीरित्या या ठिकाणी ही मॉकड्रिल संपन्न झालेली आहे. परंतु अशी घटना घडू नये या अनुषंगाने पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे जे निर्देश आहेत, SOP आहे, त्याप्रमाणे आम्ही ही मॉकड्रिल कंडक्ट केलेली आहे आणि SOP प्रमाणे हे व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. त्याची आम्ही पूर्णतः सुरक्षितरित्या ही मॉकड्रिल कंडक्ट व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त मागण्यात आला होता. जे आम्ही इव्हॅक्युएशन ड्रिल आहे आणि लोकांना बाजूला करणं आहे, त्यांना सूचना देणं आहे, यासाठी सुद्धा एक प्लॅटफॉर्म तयार करून ठेवलेला होता आणि त्या अनुषंगानेच SOPचं पालन करून ही व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे.
आतंकवादी किंवा कोणीही असे कृत्य केल्यास त्यासाठी पोलीस यंत्रणा सदैव तैनात असते. त्यासाठी मॉकड्रिल हा एक भाग आहे. सरावासह प्रत्यक्षात घटना घडली तर त्यावर नियंत्रण मिळवून नागरिकांची सुटका कशा प्रकारे करायची त्यासाठी यशस्वीरित्या परतवाडा येथे हा सराव करण्यात आला. पंकज साबूसह अजय काकडे, Vidarbha news, Paratwada.